नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मोखाडा अर्भक मृत्यू प्रकरण आरोग्य यंत्रणेचा फज्जा उघड झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे अर्भकाचा मृतदेह वडिलांनी पिशवीत ठेवून ऐंशी किलोमीटर बसने प्रवास केला.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील जोगलवाडी येथे एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्यानंतर तब्बल पंधरा तासापर्यंत रुग्णवाहिका उपलब्ध न झाल्याने गर्भातील अर्भकाचा मृत्यू झाला. गर्भवती महिला अविता सखाराम कवर हिला रात्री तीन वाजता प्रसूती कळा आल्यानंतर एकशे आठ क्रमांकावर संपर्क केला, मात्र रुग्णवाहिका उपलब्ध झाली नाही. सकाळी आठ वाजता पुन्हा संपर्क करूनही दुपारी बारा वाजेपर्यंत गाडी न आल्याने खासगी वाहनाने तिला खोडाळा आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथून मोखाडा ग्रामीण रुग्णालयात आणि नंतर नाशिक जिल्हा रुग्णालयात असा प्रवास करण्यात आला. दरम्यान वेळेत उपचार न मिळाल्याने बाळाचा पोटातच मृत्यू झाला. सर्वाधिक धक्कादायक बाब म्हणजे अर्भकाचा मृतदेह वडिलांनी अखेर पिशवीत ठेवून ऐंशी किलोमीटर बसने प्रवास केला. या प्रकारामुळे आदिवासी भागातील आरोग्य सेवांची दयनीय स्थिती आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे विदारक वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.